नमस्कार, मी गणेश कडलग, आपले Maharashtra news live 24 आवाज सर्वसामान्य माणसाचा मध्ये मनापासून स्वागत. आपण पाहत आहात आजच्या दिवसभरातील महत्त्वाच्या घडामोडी. आद्य क्रांतीवीर राजे उमाजी नाईक हुतात्मा स्मारक निर्मित आणि रंगमंच पुणे प्रस्तुत शेवटी जगणं महत्त्वाचं या दोन अंकी नाटकाचा प्रयोग 18 एप्रिल 2024 रोजी सायंकाळी 7 वाजता the box नळ स्टॉप पुणे येथे मोठ्या उत्साहात पार पडला.
काय नाही रे बाबा, काय नाही.
यावेळी टाळ्यांच्या गजरात प्रेक्षकांनी कलाकारांना अक्षरशः डोक्यावर घेतले. प्रत्येक कुटुंबाने आवर्जून पाहावी अशी कलाकृती आहे. शेवट पाहिल्यानंतर डोळ्यात पाणी आल्याशिवाय राहत नाही. संहितेला साजेसं आणि श्रवणीय संगीत तसेच प्रत्येक सीनला अधोरेखित करणारी प्रकाश योजना यामुळे हा प्रयोग प्रेक्षकांच्या चांगलाच लक्षात राहिला. या अप्रतिम नाटकाचे निर्माते रंगमंच पुणे या संस्थेचे प्रमुख श्री अभिजित ढोबळे हे असून नाटकाची संपूर्ण टीम पुढील प्रमाणे आहे. निर्माते श्री अभिजित ढोबळे, ध्वनी संयोजन श्री सुरेश गोखले, प्रकाश योजना निखिल मारणे, रंगभूषण नरेंद्र वीर, संगीत गौरव भोसले, राहुल दुगल, दिग्दर्शक ललित गुडेकर, लेखक विक्रम आरडे, कलाकार नतुशेठच्या भूमिकेत शार्दुल मोरे, व्यक्तीच्या भूमिकेत हर्षद सोनावणे, चंपाच्या भूमिकामध्ये काजल फाले, शर्माच्या भूमिकेमध्ये हर्षद सोनावणे, चव्हाण अण्णांच्या भूमिकेत विशाल मानकर, बबन्याच्या भूमिकेत ॲडव्होकेट प्रतीक कुलकर्णी, गजाच्या भूमिकेत विक्रम आरणे आणि म्हातारा ललित गुडेकर. बॅकस्टेज कलाकार साक्षी शिंगटे, आदित्य भागवत, शाहरुख गोडके, साहिल शेख. विशेष साह्य आप्पासाहेब चव्हाण, सुनील जाधव, अनिल जाधव हे असून या बातमीचा आढावा घेतला आमचे Maharashtra News Live 24चे प्रतिनिधी मनोहर गोरगल्ले यांनी. धन्यवाद.
बाबा, हो बाबा, अहो काय होतं तुम्हाला? अहो कसला त्रास होतोय?
काय नाही रे बाबा, काय नाही.
मग जाऊ द्या.
अरे तसं नाही रे, म्हणजे सगळ्यांचंच नशीब थोडी तुझ्यासारखं असतं बाबा.
म्हणजे
म्हणजे म्हणजे बाबा.
अहो पार गावाच्या गावात तुमची सर्दी डोकेदुखी जाणार, त्यापेक्षा इथल्या इथं तुमची सर्दी डोकेदुखी मोकळी करते बघा.
हे इथले इथं हे चंपा, अगं असं कोणतं औषध आहे का तुझ्याकडे?
बस का शर्मा साहेब, अहो ते औषध म्हणजे कडक मसालेदार डबल तर डबल इलायची चंपाचा स्पेशल चहा अंगाशी, आणि तुमच्यासाठी खास डबल मलाई टाकून बर का.
चहा? हे चंपा, तुला काय सकाळी
बाबा, माझ्यावर विश्वास आहे ना?
अरे या संधीची गेले कित्येक दिवस मी वाट बघतोय आणि आज ती संधी आली. पार्वतीबाई, पावडर पावडर कुठे गेली? पावडर पावडर लावूया. पावडर काही कळतच नाही. त्या खविसाला पावडर पण पुरत नाही, सगळी फासतो. काय करतो काय माहिती, कुठे गेलाय तो, जाऊ दे. पार्वतीबाईंना घरातच बोलूया आणि आज त्यांना मनातलं सांगूनच टाकूया.
माझं नाव स्नेहल लांडगे. मला खूप आवडलं हे नाटक. शेवटी जगणं महत्त्वाचं, इतकं सुंदर नाटक आहे. म्हणजे आपण कधी कधी जगणारा जो माणूस असतो, आपण त्याच्यासोबत जगतो किंवा आपल्या आजूबाजूला जे माणसं असतात, आपण त्यांना एवढं इम्पॉर्टन्स देत नाही. आपण आपल्याच कामामध्ये व्यस्त असतो. पण ह्या नाटकामधून हे समजलं की आपल्यासोबत जे माणसं असतात त्यांना आपण ज्यावेळेस ते जिवंत असतात त्याच वेळेस किती महत्त्व देणं गरजेचं आहे. एकंदरीत कॉमेडी पण आहे, पूर्ण एन्जॉयमेंट पण आहे आणि खूप शिकण्यासारखं आहे हे नाटक. सो खूप आवडलं, एकदम मस्त आहे नाटक आणि सगळे कलाकार यातले इतके सुंदर आहेत, खूप छान आहेत, बेस्ट. मी खूप खूप खुश झाले नाटक बघून. Thank you.
छान होतं नाटक. सगळेच कलाकार मला वाटतं त्यांनी सगळ्यांनीच त्यांची त्यांची भूमिका जी प्रत्येकाला दिली होती ती खूपच छान साकारली. विषय खूप वेगळा आहे. आपण मदर्स डे नेहमीच सेलिब्रेट करतो. फादर्स डे खूपच क्वचित आपल्याला ऐकायला मिळतं. पण आज ह्या नाटकाच्या स्वरूपाने एक वेगळाच प्रयोग बघायला मिळाला. एक वेगळे इमोशन्स बाहेर पडले. छान आहे. खूप खूप शुभेच्छा टीमला. अजून असे बरेच त्यांचे प्रयोग होऊ देत. Thank you.
जगणं महत्त्वाचंच. हे खूप छान नाटक होतं. खूप छान विषय होता. मुलाचं आणि वडिलांचं, वडिलांचं मुलांवरती किती प्रेम असतं हे या नाटकामधून दाखवलेलं आहे. मुलांसाठी काही करू शकतो वडील, म्हणजे त्याचं सगळं झाकण्यासाठी बाहेर शेवट त्यांना लाचारी पत्करावी लागली तरी सुद्धा ते पत्करू शकतात.
शेवटी डोळ्यातून पाणी आलं.
हा, डोळ्यातून पाणी येतच. खूप खूप सुंदर आणि सगळे कलाकार छान आहेत. मस्त नाटक झालं आणि मस्त ॲक्टिंग खूप सुंदर आहे. म्हणजे असं वाटत नाही की खूपच.
वयस्कर जे वडिलांची भूमिका केलेली आहे त्यांची तर फारच उत्कृष्ट आहे, मला फार आवडली. आणि ते तसे म्हणजे म्हणजे <laughs> जे कॅरेक्टर केलं आहे.
नाही, शेवटी जगणं महत्वाचं याचा म्हणजे काय वाटलं काय तुम्हाला?
हो, ते तर म्हणजे फारच आहे. शेवटी जगणंच हेच महत्त्वाचं आहे. लाईफ कशी म्हणजे आयुष्यात येणार आहे आपल्याला, वेळ प्रसंग कसेही असले तरी जगणं, शेवटी जगणं महत्त्वाचं आहे.